तर Nashik च्या पाथर्डी फाटा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मनसेनं आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ मनसेनं आंदोलन केलं. यावेळी मनसेच्या आंदोलकांकडून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पोलिसांनी मनसैनिकांना अडवलं. पोलीस आणि मनसैनिकांमध्ये यावेळी धक्काबुक्की झाली. तर मनसेनं Nashik मध्ये आंदोलनाचा प्रयत्न केला, रास्ता रोकोचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. या आंदोलनादरम्यान मनसैनिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं.
हा जो काही निषेध व्यक्त करतोय आम्ही, जी काही maharashtraची जी भावना आहे, जे काही छत्रपती शिवरायांचा बद्दल जी काही आमची आपुलकी, आमची भावना आहे, आमची आस्था आहे, या आस्थाच्या विरोधात जात आहे हे लोक. आणि जे काही सरकार हे पोलिसांना पुढं करते आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय की जेणेकरून हा जो पुतळा कोसळला याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो. परंतु जे काही पोलिसांनी आमच्याविषयी जे काही गैरवर्तन केलं त्याचा आम्ही सगळ्या सैनिकांच्या वतीने आम्ही निषेध करतोय.
Zee 24 Taas.